श्री दत्त, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही चाललो आहे ओवसायला देवाला.
आम्ही आधी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात गेलो आणि मग तिथून राम मंदिर आहे जवळच, तर त्या राम मंदिरात पण गेलो. खूप छान अशी रामाची, सीताची आणि लक्ष्मणाची मूर्ती आहे. आणि तिथं मग मी ते वाण असतं ते बदललं. जे खण घेतो आपण तो एक खण मंदिरात न्यायचा असतो आणि दुसरा तिथं ठेवलेला खण घ्यायचा असतो. तर ते मी केलं तिथं. आम्ही थोडं लवकरच गेलो होतो, त्यामुळं गर्दी पण कमी होती आणि छान दर्शन झालं. तिथून मग सगळ्या मैत्रिणी मिळाल्या. परत कोणी ओळखीचं असेल तर त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं, वाण दिलं. आणि खूप दिवसांनी असे सगळेजण भेटले की छान वाटतं. तर काहीतरी निमित्त असल्याने माणसं भेटतात. रोजच्या आयुष्यात तर रोजची आपली कामं, रोजचं आपलं रुटीन चालूच असतं, पण असं काही सणवार असेल तर सगळ्याच्या गाठीभेटी होतात, खूप भारी वाटतं. आणि मग ह्या काकू पण, आम्ही ह्या काकूंच्या शेजारी राहायचो, तर त्या खूप प्रेमळ आहेत, तर त्यांचीही भेट झाली. ही माझी मैत्रीण आहे. तर इथे आम्ही सीतेचा ओसा, रामाचा ओसा, जन्मजन्मी ओसा असं म्हणून वाणाने ओटी भरली आणि सगळ्यांना तिळगुळ दिले. असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा आणि जीवन असावे तिळगुळासारखे. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
ह्या सगळ्या मला आज सोडून आल्यात. बघा, हे आमची नवरी बाई किती छान मेकअप केलाय बघा. ही पण सोडून आली. हाय, आम्ही पण सोडून आलो.
म्हणून काम उरकून आले दिसते सगळं.